लग्नसराईमध्ये पारंपरिक सनई वाद्याबरोबरच वरातीमध्ये घोडा नृत्यालाही चांगली पसंती मिळत आहे. पहा एस बी एन मराठीचे प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांचा स्पेशल रिपोर्ट. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागात सध्या लग्नसराई सुरू झाली आहे. या लग्नसराईमध्ये पारंपरिक सनईवाद्य, बँजो, डॉल्बीबरोबरच वरातीला तसेच मिरवणुकीला घोडा नाचवणे आदीसाठी लग्न मालक पसंती देताना दिसत आहेत. पूर्वी घोड्याची प्रथा ही बहुतांश शहरी भागात जास्त दिसून येत होती, परंतु तीच प्रथा ग्रामीण भागात खेडोपाडी दिसून येत आहे. या घोड्यांचं बुकिंग लग्नसराईमध्ये दोन महिने अगोदर लग्नमालक करत असत. लग्नसराईमध्ये घोड्याला जास्त दराने लग्नमालक ठरवत असत. ऐन सीझनमध्ये वरातीला घोड्यांची कमतरता भासत असल्याने ही घोडी पंढरपूर, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आदी जिल्ह्यातून मागवली जात असत. घोड्यांसमवेत घोड्यांचे मालक, दोन हलगी वादक तसेच त्यांचे स्वतःचे वाहन अशा पद्धतीनं त्यांचा ग्रुप असतो. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील वेळापूरचे सुनील अण्णा भोसले म्हणाले, माझ्याकडे पाच ते सात घोडे आहेत. या घोड्यांना लग्न समारंभ, मुंज, गणेश उत्सव, दुर्गा उत्सव तसेच मिरवणुकीसाठी जास्त मागणी असते. घोड्यासाठी स्वतंत्र वाहन असते. तसेच घोडा मालक दोन, हलगीवादक दोन असे चार ते पाच लोक असतात. या कार्यक्रमासाठी हलगीवादक बापूराव साळवी, घोडा नर्तक संदेश भोसले यांचे मोलाचे सहकार्य लाभत असल्याचे हे त्यांनी सांगितले आहे.
सोलापूर. ही माझ्या घोड्याचा व्यवसाय जवळजवळ एक माझ्या लहानपणापासून एक बारा वर्षापासून मी करतो आहे. माझं कसं आहे, माझ्याकडे एक दहा घोडे आहेत आपली वरातीसाठी आणि उत्कृष्ट तऱ्हेचे डान्स काम पाच सहा सहा लाख रुपये किमतीचे माझ्याकडे घोडे आहेत.
S B N Marathi, Shivaji Kumbhar, Shirala.